टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल, कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटतं की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण होतो राहतील किंवा थोडेफार बदल होतील.
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते that that will depend upon the कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त एस सी आणि एस टीचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ॲक्च्युली रोटेशन पद्धतीनेच म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात, त्याच्यामध्ये फक्त एस सी पर्सेंटेज आणि एस टी पर्सेंटेजेस आहे, त्याच्यामध्ये ओबीसी पर्सेंटेज नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचे आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल. म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतं. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू. म्हणजे मॅक्झिमम नऊशेचा फिगर आम्ही दिलेला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर बाराशे जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार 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 मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली नऊशे मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे, तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आणि त्यासाठी टोटल जे आहे ते या निवडणुकीमध्ये एकवीस हजार पाचशे त्र्याहत्तर इतके एकूण मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस इतके मतदान केंद्र होते. म्हणजे साधारणतः याचं किती
सहा सात हजार.
थर्टी पर्सेंट, साधारणतः तीस टक्के मतदान केंद्र वाढलेले आहेत पूर्ण डिव्हिजनमध्ये.
पूर्ण डिव्हिजनमध्ये सर, अक्रॉस फाईव्ह डिस्ट्रिक्ट.
येस, पूर्ण डिव्हिजनमध्ये.
युवक.